नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, रवींद्र धंगेकर यांनी नुकतंच काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. मंडळी, या रवींद्र धंगेकरांना काँग्रेसने काय दिलं नाही? खरंच एक म्हणजे काही अगदीच नाराज कार्यकर्ता असू शकतो किंवा ज्यांनी वर्षानुवर्ष निष्ठा पक्षावर ठेवली, श्रद्धा ठेवली, पक्षावर प्रेम केलं, पक्षासाठी अहोरात्र काम केलं, तीस चाळीस वर्ष काम करूनही माणसावर अन्याय होतो आणि या अन्यायाला कंटाळून माणूस एक दिवस असा निर्णय घेऊ शकतो हे मान्य आहे. परंतु रवींद्र धंगेकर फक्त दोन वर्षापूर्वी, अडीच वर्षापूर्वी पक्षात आले, काँग्रेसमध्ये प्रवेश त्यांनी केला शिवसेनेतून, आणि ते दोन वर्षात काँग्रेसला कसे कंटाळले? दोन तीन वर्षामध्ये समजा त्यांना उलट पक्षी नव त्यांना दुसऱ्या पक्षातून येऊन देखील काँग्रेस पक्षाने खूप सन्मान दिला. त्यांना लगोलग जे विधानसभा विधानसभेचं तिकीट दिलं, त्यांना ते उमेदवार म्हणून, ते आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर लगोलग त्यांना लोकसभा निवडणुका आल्या, लोकसभा निवडणुकीत त्यांना तिकीट मिळालं, त्यानंतर विधानसभेत त्यांना तिकीट मिळ ती तिकीट देण्यात आलं. आता त्यांच्यावर अन्याय कसा झाला? की त्यांना काय दिलं नाही, त्यांच्यासाठी काय केलं नाही, त्यांना एवढी सगळी पदं दिली, एवढा सन्मान दिला, तरी ते काँग्रेसला त्यांनी सोडचिठ्ठी कशी दिली? आणि ज्यावेळी काँग्रेसमध्ये ते होते त्यावेळी त्यांचं म्हणणं होतं की मी एक धर्मनिरपेक्ष विचारांचा आहे, मी वेगळ्या अशा विचारसरणीत मी आता वावरत आहे, किंवा देशाला ह्या विचारांची गरज आहे, अशा विचारांची देशाला, समाजाला, राष्ट्राला. तर हे सगळे विचार, मग ही मूल्य लगोलग जातात कुठे? मी कुणाची सग फक्त रवींद्र धंगेकरा मुद्दा नाही आहे, तर सगळ्यांचं सगळ्यांच्या बाबतीतच म्हणतो आहे की जे एका पक्षात एवढी निष्ठा आहे असं मोठमोठ्या घोषणा करून, भाषणं भाषणं करून सांगतात, भाषणातून आणावा का घेतात, भाषणातून त्या पक्षाची विचारसरणी सांगतात, तत्त्व सांगतात, मूल्य सांगतात की मी ह्या पक्षाची मूल्य आहेत म्हणून मी आलो आहे. मग लगोलग तुमची मूल्य गेली कुठे? लगेच ती मूल्य जातात कुठे? दुसरा पक्ष ते तुम्ही तो पक्ष सोडून जाताना दुसऱ्या पक्षात जाता, मग ही पक्ष मूल्य सोडून तुम्ही त्या पक्षाची मूल्य स्वीकार करणार आहात, त्या पक्षाची विचारसरणी स्वीकार करणार आहात. तुम्ही विचारसरणी, तत्व, मूल्य ही अशी बाब आहे की चटकन ती एका माणसाच्या मनात आलं म्हणून ती स्वीकारली आणि मनात आलं म्हणून ती सोडली. इतकी सोपी सहज गोष्ट आहे का ती? एखादं मूल्य, एखादी विचारसरणी, एखादं तत्व स्वीकारायचं असेल, आत्म आत्मसात करायचं असेल तर ती एक साधना असते, वर्षानुवर्षाची साधना असते, ते चिंतन असतं, तो अभ्यास असतो आणि त्याला पाच दहा पंधरा वर्षही जातात ती विचारसरणी स्वीकारायला.
मग ह्यांची विचारसरणी लगेच जाते कुठे? ह्यांनी घेतलेल्या आणाबुका आणाभाका जातात कुठे? जनतेप्रती केलेलं आश्वासन असतं, जनतेप्रती सांगितलेल्या काही गोष्टी असतात, तत्व जातात कुठे? अशी काय जादू होती की यांच्याकडे लगेच दुसरी विचारसरणीचा स्वीकार करू शकतात? तर खरं तर खरं सांगायचं तर ह्यांना विचारसरणीशी, ह्या राजकीय मंडळींना विचारसरणीशी, तत्वाशी, मूल्यांशी, नीतिमूल्यांशी, नैतिकतेशी काही घेणं नसतं. ते आज इथे त्यांची सोय बघतात, त्यांचा स्वार्थ बघतात, त्यांची पदं बघतात. या पक्षातली सध्या संपलेली आहे, इथे सत्ता नाही, सत्ता नाही आत्ता आणि सत्ता मिळण्याची शक्यताही नाही आहे. मग काय करायचं? मग जिथे आहे तिथं जायचं. म्हणजे ति तो पक्ष जर अडचणीत आला, तो पक्ष संकटात आला, तर मग तो पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात आणखीन जायचं, मग ती विचारसरणी स्वीकारायची. तो विचारसरणी, तत्व, मूल्य ही अशी सोयीची बाब आहे का की सोय म्हणून त्याकडे बघावं का, की कधी मनात आलं आणि ती विचारसरणी स्वीकारली, मनात आलं आणि ही विचारसरणी आपण सोडून दिली, अशी गोष्ट आहे काही? पक्ष कुठलाही असो, काँग्रेस असो, भाजप असो, साम्यवादी म्हणजे कम्युनिस्ट असो, समाजवादी असो, कोणताही पक्ष असू द्या, तर त्या पक्षात तो मनुष्य जातो, कार्यकर्ता असतो, नेता असतो, तो काय म्हणत असतो की मला ती विचारसरणी मान्य आहे, मी एका विचाराने प्रेरित होऊन या पक्षाचं काम करतो आहे, असं तो सांगत असतो. तर मग तो विचार जातो कुठे? म्हणजे हे सारं फिजूल आहे का? हे सारखं हे सगळं भ्रामक आहे का? लोकांना केवळ ह्या सांगण्यासाठी सगळं आहे का? भूलथापा आहेत का या सगळ्या? मग हे सगळं बघितल्यानंतर तळ्यात मळ्यात, इकडचं तिकडं, तिकडं उडी इकडं, हे सगळं बघितल्यावर असंच वाटतं, असंच वाटत राहतं. आणि मग खरंच वर्षानुवर्षे जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, मग त्यांच्यावर अन्याय होतो, त्यांचं काय? अनेक लोक लहानपणापासून त्यांच्या जो त्यांना कळत नाही त्या वयापासून त्या अगदी मृत्यू येईपर्यंत, सत्तरी ऐंशी वर्षापर्यंत ते त्या पक्षाशी, विचारसरणीशी, संघटनेशी एकनिष्ठ राहतात. तर ती खरी एकनिष्ठा, ती खरी निष्ठा, ती खरी श्रद्धा, ती खरी बांधिलकी, तर त्यांची बांधिलकी त्या संघटनेप्रती, त्या पक्षाप्रती त्यांची बांधिलकी विचारसरणीची असते. त्यांची त्या पक्ष आणि संघटना याच्यापेक्षा त्यांची बा त्यांची बांधिलकी विचारसरणीशी असते, तत्वाशी असते, मूल्यांशी असते. म्हणून ते ते तत्व, विचारसरणी ह्याच्याशी बांधिलकी असल्यामुळे ती संघटना आणि तो पक्ष हे लोक मरेपर्यंत सोडत नाही. दुसरी गोष्ट आहे, त्यांच्यामध्ये त्यामध्ये काही स्वार्थ नसतो, ह्यांचा ह्यामध्ये काही स्वार्थ नसतो. त्यांना कुठे पदाची सामान्य कार्यकर्त्याला, सामान्य मतदाराला, सामान्य माणसाला, सामान्य नागरिकाला त्याची फक्त त्या संघटनेवर, पक्षावर, विचारसरणीवर श्रद्धा असते, प्रेम असतो, पण त्या बदल्यात त्याला काही नको असतं. त्याला काही हवं असतं का? तर नको असतं. ते खरं प्रेम, ती खरी श्रद्धा, ते खरं निस्वार्थी प्रेम, निस्वार्थी श्रद्धा. मला आता हे धोक्यात आलेलं आहे, इथे कुणी नाही आहे, कार्यकर्ते इथून जात आहेत, सत्ता नाही आहे, सत्ता येणार नाही आहे, म्हणून मग अमुक तिकडे अमुक ठिकाणी मी जातो आहे. तर तुमचं त्या विचारसरणीवर प्रेमच नाही, विचारसरणी तुमची बांधिलकीच नाही आणि नव्हती, हे यातून सिद्ध होतं. तेव्हा मंडळी, हे सगळं बघितलं की आजचं राजकारण किंवा आजच्या राजकारणात किती नीतिमत्ता आहे, विचारसरणी आहे, तत्वनिष्ठा आहे, की कुठल्या स्तराला आजचं राजकारण गेलेलं आहे आणि जात आहे एकूणच गेल्या दहावीस वर्षापासून, ह्याचं आपल्याला एकूणच प्रचिती येते. हे फक्त एका पक्षाच्या बाबतीत नव्हे तर सगळ्याच पक्षांच्या बाबतीत आहे. सगळ्याच पक्षाच्या बाबतीत जेव्हा कार्यकर्ते सांगतात एका रात्री दुसऱ्या पक्षात जातात, नेते एका रात्री दुसऱ्या पक्षात जातात, तेव्हा त्यांच्या एकूणच मानसिकतेचाही आहे, मानसिकतेपुढे प्रश्नचिन्ह उभं राहतं की त्यांची मानसिकता, त्यांची विचारसरणी, की खरं तर विचारसरणी ती स्वीकारण्याइतपत किंवा विचारसरणी काय हे समजून घेण्याइतपत यांची मानसिकता नसते की यांची तेवढी कुवतही नसते, बौद्धिक कुवत आपण म्हणतो. हाही एक मुद्दा राहतो. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.